बारामतीतील माळेगावात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. यावेळेला नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपाध्यक्ष सन्माननीय सुभाषजी मुदगडकर स्वागत. श्री मुरलीधर कुलाल अध्यक्ष विमानतळ
संभाजीनगर विमानतळावर आज गौतम बुद्धांच्या मूर्तीचं लोकार्पण करण्यात आलं. स्थानिक औद्योगिक संघटनांनी बुद्धांच्या मूर्तीसाठी मागणी केली होती. यावेळेला उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री संजय शिरसाट, मंत्री अतुल सावे हे उपस्थित होते.
नंदकुमारजी घोडे यांचे.
बावीस एप्रिलला केंद्रीय मंत्री अमित शहा रायगडच्या दौऱ्यावर येणार आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्याचे संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार रायगडवर गेलेत. जिजाऊंच्या समाधीचं दर्शन घेऊन ते किल्ले रायगडावर जाणार आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राणा दाम्पत्याची सांत्वनपर भेट घेतली आहे. काही दिवसांपूर्वी नवनीत राणा यांच्या मातोश्रींचं आजारानं निधन झालं होतं. त्यामुळे आज बावनकुळे यांनी गंगा सावित्री निवासस्थानी जाऊन नवनीत राणा यांची भेट घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यात थोडा बदल करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आपल्या धाराशिव दौऱ्यामध्ये काही बदल केलाय. मुख्यमंत्री फडणवीस उद्या सकाळी तुळजाभवानी मातेचं दर्शन घेणार आहेत. यासाठी भाजपकडून तुळजापुरात मुख्यमंत्र्यांच्या तुळजापुरात मुख्यमंत्र्यांच्या स्वागताची जय्यत तयारी केली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आर्थिक बजेटमध्ये कोणतीही करवाढ न करता बजेट सादर केलंय. त्यामुळे सोलापूरकरांना मोठा दिलासा मिळालाय. महापालिकेच्या आयुक्तांनी यावर्षीचं बजेट सादर केलंय. संभाजीनगर महापालिकेने तीन हजार कोटींचा अर्थसंकल्प सादर केलाय. अर्थसंकल्पात कुठलीही प्रस्तावित करवाढ केलेली नाहीये. मात्र पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी आठशे बावीस कोटींच्या कर्जाची तरतूद केल्यानं कर्जवाढ होणार आहे. कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करण्याला गती देण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत केली आहे. महाराष्ट्र शासनानं या निर्णयाला मान्यता दिली आहे. तसंच केरळ, कर्नाटक आणि गोवा राज्यांनी राज्यही विलिनीकरणाला अनुकूल आहे. त्यामुळे रेल्वे मंत्रालयानं तातडीनं याबाबत ठोस पावलं उचलावीत अशी मागणी म्हस्केंनी केली आहे. कोरटकर प्रकरणामध्ये कोल्हापूर पोलिसांनी केलेल्या तपासावर आपण समाधानी असल्याची प्रतिक्रिया इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी दिली आहे. तसंच पोलिसांनी चांगल्या पद्धतीने युक्तिवाद केल्याचंही सावंत म्हणाले. राज्यातील पाचशे साठ गोशाळांच्या खात्यात अनुदान जमा करण्यात आलंय. गोवंश परिपोषण योजनेकडून पंचवीस कोटी चव्वेचाळीस लाखांचं अनुदान देण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागील तीन महिन्यांचं अनुदान ऑनलाईन पद्धतीनं जमा केलंय. अलिबाग शहरामध्ये पोलिसांनी रूट मार्च काढला. आगामी सण आणि उत्सवांच्या पार्श्वभूमीवर दक्षता म्हणून पोलिसांनी हा रूट मार्च काढलेला आहे. सण उत्सव आनंदात साजरे करण्याचं आवाहन यावेळेला पोलिसांनी नागरिकांना केलं.
अकोल्यातील अकोटमध्ये पोलीस प्रशासनाकडून बंदोबस्ताची तयारी करण्यात येते आहे. आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात येतोय. त्याचबरोबर पोल-, पोलिसांकडून रूट मार्चही काढण्यात आला, त्यामुळे नागरिकांनी देखील सहकार्य करण्याचं आवाहन केलेलं आहे. विरारमधील मांडवी पोलीस ठाण्यामध्ये नवीन वास्तूचं उद्घाटन करण्यात आलं. पोलिसांनी जप्त केलेला मुद्देमाल ठेवण्यासाठी प्रशस्त जागा, पोलिसांना सोयीस्कर असलेल्या सुविधा या नवीन वास्तूमध्ये तयार करण्यात आल्या आहेत. यावेळेला पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कल्याण डोंबिवलीतील महानगरपालिकेच्या शाळेत विद्यार्थ्यांना अग्निसुरक्षेचं प्रशिक्षण देण्यात आलं. अग्निशमन विभागाकडून शाले, शा-, शाळेमध्ये अग्निशमन फायर इन्स्ट्रुमेंट बसवण्यात आले. तसंच यावेळी आग लागल्यास बचाव कसा करावा याबाबत विद्यार्थ्यांसह शिक्षकांना मार्गदर्शन करण्यात आलं. पनवेल पोलिसांनी अठरा लाख अडतीस हजारांचा हरवलेला सद सदुसष्ट मोबाईल नागरिकांना परत केले. सेंट्रल इक्विपमेंट रजिस्टर या प्रणालीचा वापर करून पोलिसांनी मोबाईल शोधून काढले. अकोल्यामधील मलकापूरमध्ये एक दिवसीय महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अधिवेशनाला जिल्हाभरातून चारशे पंचवीस मंदिर विश्वस्त पुजारी या परिषदेला उपस्थित होते. यावेळेला मंदिराच्या संदर्भात येणाऱ्या समस्यांवर चर्चा करण्यात आली. मुंबईत आरटीई पहिल्या प्रतीक्षा यादीमध्ये तीनशे त्रेपन्न प्रवेश पूर्ण झालेत. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची पहिली प्रतीक्षा यादी ही अठरा ते चोवीस मार्च या कालावधीसाठी निश्चित केली होती, परंतु विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्याची मुदत एक एप्रिलपर्यंत वाढवण्यात आल्याची माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे. सोलापुरातील बावीस हजार निरक्षर आजी आजोबांनी परीक्षा दिली आहे. ज्या वर्गामध्ये नातू शिकतोय त्याच वर्गात बसून आजोबा आणि आजीनं परीक्षा दिली आहे. जिल्ह्यातील अडीच हजार परीक्षा केंद्रांवर निरक्षर व्यक्तींसाठी पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान, मूल्यमापन चाचणी परीक्षा घेण्यात आली. हिंगोलीमध्ये आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्यात आला. बिहारमधील महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन बौद्ध अनुयायांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं आंबेडकर अनुयायी सहभागी झाले होते. जळगावच्या पारोळा तालुक्यातील म्हसवे ग्रामस्थांनी पंचायत समितीवर जनआक्रोश मोर्चा काढला. गावातील घरकुल यादीमध्ये फेरफार झाल्याचा आरोप करत मोर्चा काढला. यावेळेला गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देत या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. इंदापूरमध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय. बुद्धगयामधील महाबोधी विहार बौद्ध अनुयायांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. यावेळेला आंदोलनात मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते.
नाशिक आयुक्त कार्यालयामध्ये हंडा मोर्चा घेऊन आलेल्या आंदोलकांमध्ये आणि मनपाच्या सुरक्षा रक्षकांमध्ये राडा झाला. आयुक्तांना भेटण्यासाठी आलेल्या आंदोलकांना सुरक्षा रक्षक आत सोडत नसल्यानं गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. यावेळेला सुरक्षा रक्षक आणि आंदोलकांमध्ये धक्काबुक्की झाली. भाजपचे पदाधिकारी असलेले पप्पू माने यांच्या नेतृत्वात हंडा मोर्चा काढण्यात आला. सिडकोच्या लॉटरीमधील घराच्या वाढीव दराविरोधात आजपासून मनसेतर्फे पोस्टकार्ड आंदोलन हाती घेण्यात आलंय. सिडकोच्या लॉटरीमधील वाढीव दरांच्या विरोधात मनसे कार्यकर्ते आणि विजेते सिडको सोडतधारक यांच्या वतीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, आमदार, खासदार आणि सिडकोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्र पाठवणार आहेत. पत्रातून घरांच्या किमती कमी करण्याची मागणी करण्यात येणार आहे. यावेळेला सर्व सोडतधारकांनी पत्र पाठवून आपली रास्त मागणी सरकारपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन मनसेच्या वतीनं करण्यात आलंय. पंढरपूरमध्ये आमदार रोहित पवारांच्या निषेधार्थ पडळकर समर्थकांनी आंदोलन केलंय. पडळकरांवर झालेल्या हल्ल्याच्या कटामध्ये रोहित पवार सहभागी आहेत असा आरोप आंदोलकांनी केलाय. यावेळेला जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसांपासून शहरातील पाणी पुरवठा विस्कळीत झाला. यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळानं रस्ते आणि पाणी प्रश्नावर महापालिका आयुक्तांना निवेदन दिलंय. हिंगोलीच्या कळमनुरीमध्ये पोलिसांविरोधात वकील संघानं एक दिवसीय काम बंद आंदोलन केलेलं आहे. पोलीस निरीक्षकाने वकिलाला अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ आणि धक्काबुक्की करून त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप वकिलांनी केला. दरम्यान मुजोर पोलिसांना निलंबित करा अशी मागणीही वकील करतायत. ई कॉमर्स साईटवरून ग्राहकांना चक्क नकली माल विकला जात असल्याचं उघडकीला आलंय. ब्युरो ऑफ इंडियन स्टुडंट्सने स्टँडर्ड्सने अर्थात बी I एसने अमेझॉन आणि फ्लिपकार्टच्या गोदामांवर छापे टाकले. त्यामध्ये अनेक दर्जाहीन आणि प्रमाणपत्र नसलेली उत्पादनं जप्त करण्यात आली आहेत. यामध्ये सत्तर लाखांहून अधिकचा नकली माल जप्त करण्यात आलाय. सांगलीमध्ये एका सामाजिक कार्यकर्त्या महिलेची फसवणूक करून शिवीगाळ करत चाळीस लाखांची खंडणी मागितल्याचा प्रकार घडलेला आहे. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी कोल्हापुरातून तरुणाला अटक केली आहे. महिलेला लग्नाचा आमिष दाखवून फसवणूक करत अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन खंडणी मागितल्याचा आरोप आहे. धाराशिवच्या वाशी तालुक्यातील बावी गावामध्ये ग्रामपंचायतीच्या विकास कामांमध्ये करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झालाय. त्यामुळे संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी उपोषणाचा हत्यार उपसलाय. प्रशासन त्यांच्या तक्रारीची दखल घेत नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. कल्याणच्या आंबिवलीतील कुख्यात गुन्हेगार जाफर इराणी चेन्नईमध्ये चकमकीत ठार झाला होता. बनेली स्मशानभूमीमध्ये त्याचा आज दफनविधी करण्यात आला. यावेळेला पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात होता.
बदलापूरच्या तलावाजवळील ज्वेलर्सच्या दुकानामध्ये चोरट्यांचा डाव फसलेला आहे. दोन चोरट्यांनी दुकानाचं शटर कापून चोरीचा प्रयत्न केला, मात्र हाताला दुखापत झाल्यानं चोरट्यांनी पळ काढला. बीडमधील केज पोलीस ठाण्याबाहेर एका ऊसतोड कामगाराने आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळेला पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानं अनर्थ टळलाय. या ऊसतोड कामगाराची दीड लाखांनी फसवणूक झाली होती, मात्र या प्रकरणी कारवाई न झाल्यानं या कामगारांना आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. बीडमधील माजलगावात दुचाकीची चोरी करणाऱ्या दोन सख्या भावांना अटक करण्यात आली आहे. या दोन्ही आरोपींकडून पाच दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. या दोघांनी अवघ्या काही मिनिटातच दुचाकी लंपास केली होती. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून दोघांवर गुन्हा दाखल केला आहे.